जय भीम, जय शिवराय. मी गणेश वाघमारे, आपल्या आकाशवाणी महारोगी मतकर झोपडपट्टी नागरी अधिकार समन्वय समितीचा मी सदस्य समन्वयक आणि या आकाशवाणी झोपडपट्टी आणि मतकर झोपडपट्टी कुष्ठरोगी झोपडपट्टीमध्ये सध्या पंतप्रधान घरकुल आवास योजनेचं काम सुरू आहे. केंद्र शासनाचा हा प्रोजेक्ट आहे आणि नगरपालिकेच्या माध्यमातून ते प्रोजेक्ट सुरू आहे. पण हा प्रोजेक्ट सुरू असताना सध्या आकाशवाणी झोपडपट्टीचा मोठा जो पॉकेट आहे तर त्या पॉकेटमधल्या लोकांना इतरत्र नगरपालिकेनं जागा देऊन स्थलांतरित करण्यासाठी सांगितलं आहे. पण यामध्ये नगरपालिका कुठल्याच लोकांना काहीच सपोर्ट करत नाही. फक्त जागा त्यांना 10 बाय 10ची किंवा जे काय असेल जागा ती दिलेली आहे आणि तिथं ते स्थलांतर होण्यासाठी सांगत आहेत. यामध्ये दुसरी गोष्ट अशी की आता माझ्याबरोबर त्याच आकाशवाणी झोपडपट्टीमधले आप्पा जाधव आहेत आणि मालन जाधव आहेत, ह्या मावशी आहेत आणि हे काका आहेत. या दोघांनाही यांचं वय जवळजवळ ह्यांचं 71 आहे, ह्यांचं 67 66 वय आहे. आणि यामध्ये या दोघांनाही यांचे नातू वारलेले आहेत, दोन नातू होते ते वारलेले आहेत, यांची दोन्ही मुलं वारलेले आहेत. आज जवळजवळ 40 वर्ष झाले हे त्या आकाशवाणी झोपडपट्टीत राहत आहेत. संबंधित नगरपालिकेनं या लोकांना पत्र दिलेलं आहे, नोटीस दिलेलं आहे की तुम्ही इथून निघा. पण हे सगळं होत असताना ज्यांच्या हातावरचे पोट आहेत, जे निराधार आहेत, ज्यांना सांभाळायला कोण नाहीत आणि जे तिथं 40-40 वर्षापासून राहत आहेत. आता हे दोघं नवरा बायको तिथं 40 वर्षापासून राहत आहेत. यांची परिस्थिती काय आहे ते आसपासच्या लोकांना माहिती आहे. आम्ही नगरपालिकेला पत्र दिलं, बापट साहेबांना सांगितलं की यांना घरकुल योजनेतनं विशेष सवलतीमधून, यांच्यासाठी विशेष सवलतीमधून जिथं स्थलांतर करायचं तिथं यांना स्थलांतर करून द्या, त्यांना तिथं घर बांधून द्या तात्पुरतं, त्यांचं स्थलांतराचं जबाबदारी नगरपालिकेनं घ्यावी. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस घरकुल पूर्ण तयार होईल त्यावेळेस पण ते यांच्या नावावर करून देण्याची जबाबदारी आणि यांना कुठलाही खर्च नाही लागणार अशा पद्धतीची योजनेतनं एखादी बसवून यांच्यासाठीचा जो काही विशेष जबाबदारी घेऊन जे काही जबाबदारी घेता येईल ती नगरपालिकेनं घ्यावी अशा पद्धतीचं पत्र आम्ही बापट साहेबांना दिलं. पण बापट साहेबांची मानसिकता गरीब लोकांसाठी, कामगार लोकांसाठीची जी काय ती जगजाहीर आहे. त्यांना गरीब आणि कष्टकरी आणि वंचित लोक, दलित लोक आणि मागासवर्गीय लोकांविषयी कुठली घृणा आहे, कुठला तिरस्कार आहे आम्हालाही माहीत नाही. त्यांनी तत्काळ ह्यांच्या आम्ही पत्र दिल्यानंतर असल्या कुठल्या गोष्टी होणार नाहीत आणि ह्यांना आम्ही काय करू शकत नाही अशा पद्धतीची उत्तरं देऊन टाळण्याचा विषय केला आणि त्यांना टाळलेला आहे. दुसरी गोष्ट, आज आम्ही कलेक्टर साहेबांना या संदर्भात भेटलो आणि कलेक्टर साहेबांनी सांगितलेलं आहे की यांची जबाबदारी नगरपालिकेनं घेऊन नगरपालिकेने यांना घरकुलाचं जे काय असेल विषय तो जबाबदारी घेऊन यांचा सोडवायचा आणि तो विषय सातारा शहराच्या जवळपास ग्रामीण भाग जो आहे त्या ग्रामीण भागात जागा आणि घर यांना नगरपालिकेनं घेऊन द्यायचं आणि तिथे यांची व्यवस्था करायची असं, आणि हे कायमस्वरूपी ह्यांचं राहणार आहे अशा पद्धतीची योजना नगरपालिकेनं राबवायची. आणि ह्यांचे मालन जाधव आणि आप्पा जाधव जे आहेत तिथले गृहस्थ कुटुंब जे आहेत त्यांच्याविषयीचा मार्ग ह्यांनी काढायचा आणि ही जबाबदारी नगरपालिकेची आहे. आत्ता माननीय कलेक्टर साहेबांनी सातारा नगरपालिकेचे CEO Bapat साहेबांना अशा पद्धतीचा आदेश दिलेला आहे, निर्देश दिलेला आहे आणि बापट साहेबांनी करतो असं सांगितलेलं आहे. दुसरं, आमचे जे वृक्ष विभागातल्या नगरपालिकेच्या महिला कर्मचारी आणि कर्मचारी आहेत, त्यांना गेले 1.5 महिना झालं पगारवाढीचं आंदोलन केलं म्हणून कामावरून कमी केलेलं आहे आणि यांच्याही बाबत माननीय कलेक्टर साहेबांनी आता ही चौथी पाचवी वेळ आहे की कामावरती जो कोणी संबंधित ठेकेदार आहे त्याला आजच्या आज 1 तारीख आहे, त्याला फोन करून आजच्या आज यांना कामावरती रुजू करून घेण्यात यावं. आता जर बापट साहेबांनी कर्मचाऱ्यांच्या बाबत दुजाभाव केला, टाळाटाळीची भूमिका केली आणि सावत्र भूमिका घेतली तर मात्र बापट साहेबांच्या विरोधात आम्हाला कर्मचाऱ्यांच्या बाजूनं आणि लोकशाही मार्गानं, संविधानाच्या मार्गानं आमच्या अधिकाराचं कर्मचाऱ्यांचं संरक्षण व्हावं याच्यासाठी तीव्र आंदोलन करावं लागेल. आम्हाला माहिती आहे सातारा नगरपालिकेतले ठेकेदार आणि प्रशासकीय अधिकारी जे आहेत त्या कशा पद्धतीनं कामं चाललेले असतात आणि मग सगळ्यांचं कॉल रेकॉर्डिंग आम्ही बाहेर काढू. कारण सगळ्यांचं कॉल रेकॉर्डिंग काय झालं, कारण ह्यांना संबंधित ठेकेदारांनी सुपरवायझर सांगतो की बापट साहेबांनी आम्हाला सांगितलं तुम्हाला कामाला घेऊ नका. मग अशा पद्धतीनं जर संबंधित ठेकेदार सुपरवायझर सांगत असेल तर मग सगळ्यांचे कॉल रेकॉर्डिंग आम्हाला बाहेर काढावे लागतील आणि मग जो चुकलाय त्याला माफी नाही, त्याला संविधानाच्या कायद्याच्या मार्गाने मग जी शिक्षा होईल ती होईल. आमचं म्हणणं आहे की या कर्मचाऱ्यांचे गरीब कर्मचारी आहेत, हा, त्यांना कामावरती तत्काळ घेण्यात यावं आणि कर्मचाऱ्यांना कुठल्याही प्रकारचा मानसिक त्रास होईल किंवा सामाजिक त्रास, भावनिक त्रास होईल अशा पद्धतीची वर्तणूक होऊ नये. संबंधित ठेकेदारांनी कामावरती घ्यावं असं कलेक्टर साहेबांनी आज शेवटची वेळ, आज 1 तारखेपासून संबंधित ठेकेदारांनी कामावर घ्यावं असा आदेश दिलेला आहे. जर हे झालं नाही तर मग आम्ही आंदोलन करणार, एवढं मात्र निश्चित आहे.
इकडे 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 या. इकडे माझ्याकडे. ती तिकडेच गेली असेल. अगं इकडे घे की ना तुझा पुढं. इकडे इकडे या, इकडे इकडे तोंड करा इकडे. इथं उभं राहा की असं. इथं उभं राहा की.
नगरपालिकेनं काही मदत दिली का?
नाही ना.
नाही दिली. मग आता कसं, कोण आहे तुमच्या मागं तुम्हाला सांभाळाय?
कोणच नाही.
दोघंच आहे तुम्ही?
कोणच नाही आता, दोघंच की.
बरं ठीक आहे. हे घर आहे ना तुमचं?
हा.